जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण संधी चालून आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. वनरक्षक भरतीमध्ये संपूर्ण विद्यार्थी हे गैरहजर राहत आहे विद्यार्थी मित्रांनो. या वनवृत्तामध्ये एका दिवशी 1300 विद्यार्थी हे बोलवले जात आहे, त्यापैकी तब्बल 700 विद्यार्थी हे गैरहजर राहत आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे स्पर्धा सुरू होण्याआधीच ती 50% पेक्षाही जास्त कमी होत आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच तुमची स्पर्धा आता फक्त 40 ते 50% राहिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि खूप विद्यार्थी हे गैरहजर राहत आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, जर तुमचे डॉक्युमेंट व्हायचे असेल तर नक्की डॉक्युमेंट्सला जा. तुम्हाला 5 किलोमीटरला 25 मिनटं लागे, 20 मिनटं लागे, 23 लागे, तरी पण ग्राउंड पूर्ण करा विद्यार्थी मित्रांनो, कारण की ते विद्यार्थी जात नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंडमध्ये 23 मिनटं, 20 मिनटं, 22 मिनटं येत होते, पण त्यांनी असा विचार केला की 17 मिनटंवाला विद्यार्थी मला बाद करेल, म्हणून विद्यार्थी हे गैरहजर राहत आहे. पण तुम्ही अशी चूक करू नका. तुम्ही कोणत्याही वनवृत्तामध्ये फॉर्म भरलेला असेल तरी पण विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट आणि ग्राउंड पूर्ण करा, कारण की स्पर्धा ही विद्यार्थी मित्रांनो लाईफमध्ये चालू असते. तुम्ही स्पर्धेला बघूनच आतापासूनच बाहेर पडाल तर विद्यार्थी मित्रांनो पुढे खूप मोठी संधी तुमच्या हातून जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये विद्यार्थी हे खूप गैरहजर आहे, त्याचं एकच कारण आहे की माझ्याकडून ग्राउंड हे आउट ऑफ होणार नाही. सर्व विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये हेच सुरू आहे की ग्राउंड हे आउट ऑफ काढायचं आहे, आउट ऑफ काढायचं आहे, आउट ऑफ काढायचं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो बोटावर मोजण्याजोगते 500 मागे, 400 मागे, 300 मागे फक्त 1 ते 2च विद्यार्थी हे आउट ऑफ ग्राउंड काढत आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याकडे खूप काही विद्यार्थ्यांचं कमेंट आलेले आहे, मॅसेज आलेले आहे, कॉल आलेले आहे की खूप विद्यार्थी हे मायक्रो मायक्रो सेकंदने 10-10 मार्क कट होत आहे. एक एक मिनिटमुळे किंवा एक एक मायक्रो सेकंदमुळे विद्यार्थ्यांचे मार्क जात आहे, कारण की आउट ऑफ काढणं खूप मोठी ताकद लागते आणि एका मायक्रो सेकंदमुळे तुमचे मार्क जात आहे. कारण की 17 मिनटं म्हटलं म्हणजे खूप कमी टायमिंग देण्यात आलेला आहे आणि स्पर्धा म्हटलं म्हणजे की थोडाफार मागे पुढं हे टायमिंग होत असते. तुम्ही तुमच्या ग्राउंडवर जरी तुम्ही 16 मिनटामध्ये 17 मिनटामध्ये जर काढत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तिथे मायक्रो सेकंदमुळे तुमचा वेळ जाऊ शकतो. तर यासाठीच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. काही काही विद्यार्थी हे 2.5 किलोमीटर जात आहे, स्टार्टिंगला खूप फास्ट पळत आहे आणि मध्येच थांबून जात आहे, कारण की ते तिथेच हरून जात आहे की त्यांना असं वाटते की आउट ऑफ नाही काढू शकलो तर काहीच फायदा नाही 5 किलोमीटर पूर्ण करण्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, 5 किलोमीटर पूर्ण करा, कारण की तुम्ही एकच विचार करा की आपण ग्राउंडला आलो कशाला, की स्पर्धामध्ये सुरुवातीलाच हारून जायचं नसतं विद्यार्थी मित्रांनो, कारण की खूप विद्यार्थी हे अर्ध्यामधूनच स्पर्धा बंद करत आहे. म्हणजे कोणते कोणते विद्यार्थी स्टार्टिंगला खूप पळत आहे 1600 मीटरसारखे आणि मग त्यांच्याकडून नाही झालं की थांबून जात आहे. काही विद्यार्थी 2.5 किलोमीटरला थांबत आहे, काही 4 कंप्लीट झाल्यावर, काही काही विद्यार्थी 500 मीटर अंतर बाकी असल्यावर थांबत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर असं करू नका, खूप स्पर्धा ही कमी होत आहे, टप्प्याटप्प्यामध्ये कमी होत आहे. काही विद्यार्थी हाईटमध्ये जात आहे, काही विद्यार्थी मित्र हे वजनमध्ये जात आहे आणि स्टार्टिंगलाच विद्यार्थी हे गैरहजर खूप राहत आहे. तर तुम्ही एक काम करायचं आहे, ग्राउंड पूर्ण करायचं आहे. तुमचा टायमिंग 25 जरी येत असेल तरी विद्यार्थी मित्रांनो स्पर्धेला घाबरू नका, कारण की खूप विद्यार्थी हे टप्प्याटप्प्यामध्ये स्पर्धा हे सोडत आहे आणि विद्यार्थी मित्रांनो त्याचाच फायदा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपली जागा फिक्स करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण चालूया कोणत्या वनवृत्तामध्ये आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहे चंद्रपूर सर्कलची अपडेट आणि यामध्ये समजून घ्या याच प्रकारे सर्व वनवृत्तामध्ये सुरू आहे, कारण की विद्यार्थी हे गैरहजर आणि अपात्र भरपूर प्रमाणात होत आहे. अपात्र तर खूप कमी विद्यार्थी होत आहे. तुम्हाला उगीच भीती दाखवत आहे की वजनमध्ये काढत आहे, हे काढत आहे, ते काढत आहे, पण जर तुम्ही लिस्टमध्ये जर चेक केलं तर जवळपास फक्त 40 विद्यार्थी हे 1300 पैकी तुम्हाला फक्त अपात्र झालेले दिसतील, वजनमध्ये म्हणा किंवा डॉक्युमेंटमध्ये म्हणा किंवा हाईटमध्ये म्हणा. पण अनुपस्थित कोणीच सांगत नाही तुम्हाला की किती टक्के विद्यार्थी आहे, पण आपण आपलं एकमात्र चॅनल आहे की तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चूक कराल, डॉक्युमेंट्सला जाणार नाही, तुम्ही जर ग्राउंडला तिथे पूर्ण करणार नाही, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमच्या हातची सुवर्ण संधी सोडणार आहे. तर बघा, हे 27/1/2024 रोजी धाव चाचणीकरता पात्र अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी झालेली आहे प्रसिद्ध. आपल्याला या यादीमधून काय घ्यायचं आहे तर ते बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सिरियल क्रमांक 1 इथे दिसत आहे तुम्हाला, हे बघा सिरियल क्रमांक 1 आणि चेस्ट क्रमांक बघू शकता 4194 आहे पहिल्या विद्यार्थ्याचा. त्यानंतर बघा आपण या PDF मधला म्हणजे 27 तारखेला जेवढ्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं होतं त्यापैकी जर आपण शेवटचं पेज काढलं, ठीक आहे, तर त्यामध्ये बघा इथे काय म्हटलेलं आहे, सकाळी 1 ते 300 पर्यंत जे विद्यार्थी आहेत ते 5:45 बोलवले आहे, 300 ते 600 7:15ला, 600 ते 900 1:15ला आणि 900 ते 1307 हे कधी बोलवण्यात आलेले आहे तर 9 वाजून 15 मिनिटांनी. आणि आपला महत्त्वाचा मुद्दा इथे आहे बघा, इथे बघा, इथे बघा किती विद्यार्थी हे, एक मिनटं तुम्हाला मी आकडा दाखवतोय बघा, 1300, एक मिनटं, हां 1300 इथे शेवटचा बघा 1307 हा अनुक्रमांक आहे, म्हणजे शेवटचा विद्यार्थी या लिस्टमध्ये 1307, एकूण विद्यार्थी किती झाले 1307. त्यापैकी बघा इथे लक्ष करा, मी झूम करतो 1307 पैकी हे बघा इथे पात्र उमेदवार किती आहे फक्त 735. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुमचं कॉम्पिटिशन हे फक्त 45 ते 40% किंवा 45च्या वरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, यापेक्षा जास्त पाहायला मिळणार नाही आहे. आणि फक्त विद्यार्थी मित्र बघा फक्त 41 विद्यार्थी अपात्र झालेले आहे, त्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी हे डॉक्युमेंटमध्ये कटत आहे, काही विद्यार्थी हे हाईटमध्ये कटत आहे. वजनामध्ये उगीच तुम्हाला भीती दाखवली जात आहे की वजनामध्ये काढत आहे, खूप कमी विद्यार्थी हे काढत आहे विद्यार्थी मित्रांनो, 1-2 किलो ते ॲडजस्ट करत आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी विद्यार्थी हे वजनमध्ये काढत आहे. उगीच तुम्हाला भीती दाखवली जात आहे, पण बिंदास जा, तुमचं जरी वजन नसेल तर केळी खा विद्यार्थी मित्रांनो, सोबत केळी घेऊन जा, ते पाणी प्यायला सुद्धा वेळ देतात, चांगलं 1 लिटर पाणी प्यायचं, केळी खायची विद्यार्थी मित्रांनो, आणि मग तुमचं रनिंग तर एका वेळेस होणार नाही, दुसऱ्या दिवशी टाईम देत आहे, तर बिंदास खायचं आणि त्यानंतर काय करायचं तर विद्यार्थी मित्रांनो आपलं वजन भरलं की आपल्याला दुसऱ्या दिवशी ग्राउंड मिळत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही कशाला काळजी करताय की आपलं ग्राउंड नाही होणार, आपण नाही करणार. तर विद्यार्थी मित्रांनो अपात्र फक्त 41 होत आहे आणि अनुपस्थित बघा इथे मी तुम्हाला परत हायलाईट करून दाखवतो. इथे बघा अनुपस्थितची संख्या बघा 531 हे आणि 41 हे, म्हणजे जर आपण कॅल्क्युलेट केलं तर 572 विद्यार्थी हे अपात्रमध्ये येत आहे आणि तुमचं कॉम्पिटिशन हे खूप कमी होत आहे. आणि त्यामध्ये सुद्धा या 735मध्ये सुद्धा विद्यार्थी हे 1 किलोमीटर नंतर, 2 किलोमीटर नंतर, 2.5 किलोमीटर नंतर, काही काही विद्यार्थी 200 मीटर असताना, 100 मीटर असताना विद्यार्थी हे स्पर्धेमधून बाद होत आहे, कारण की त्यांच्या डोक्यामध्ये खूळ टाकलेला आहे की 5 किलोमीटर मला 17मध्ये कंप्लीट करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो फक्त 1 ते 2 विद्यार्थी 17 मिनिटामध्ये कंप्लीट करत आहे, हे लक्षात असू द्या. खूप कठीण प्रकारची ही स्पर्धा आहे, 5 किलोमीटर 17 मिनिटामध्ये होत नाही प्रत्येकाकडून, आणि तुम्ही हे डोक्यातून काढून टाका की 17 मिनिटामध्येच करायचं आहे मला. तुम्ही फक्त एक काम करायचं आहे की मला 5 किलोमीटर कंप्लीट करायचं आहे, माझी स्पर्धा ही फक्त माझ्याशी आहे, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही जसे तुमच्या ग्राउंडवर पळता तसेच पळा, नाहीतर तिथे विद्यार्थी काय करताय, इथे मला 25 लागलेले आहे आमच्या ग्राउंडवर आणि मला तिथे स्पर्धामध्ये 17 मिनिटापेक्षाही कमी वेळ काढायचा आहे, म्हणजे 16 काढायचा आहे, हे काढायचं आहे आणि तो विद्यार्थी थकतो आहे आणि स्पर्धेमधून बाद होत आहे. एकदम पळायचं नाही आहे. विद्यार्थी कसे स्टार्टिंगला खूप पळतात आणि मग दमतात, मग थांबतात आणि मग आपल्या व्हॅनमध्ये बसून जातात, ॲम्ब्युलन्समध्ये बसून जातात आणि उगीच त्रास करून घेता. मग विचार करतात की आपण जर पळालो असतो तर. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आलेली आहे. या 700पैकी अर्धे विद्यार्थी हे स्पर्धेमध्ये रनिंग करता करताच बाद होत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही बाब लक्षात ठेवा. कोणत्याच तुम्हाला चॅनलने सांगितले नसेल, कोणत्याच शिक्षकांनी सांगितले नसेल की अशा प्रकारे विद्यार्थी हे अपात्र होत आहे. स्पर्धा ही खूप कमी आहे, तुम्हाला फक्त भीती दाखवली जात आहे विद्यार्थी मित्रांनो. तर भिण्याची गरज नाही आहे. बिंदास जायचं, बिंदास ग्राउंड मारायचं. तुमचा तुमच्या ग्राउंडवर 25 टायमिंग येत असेल तर तिथे ॲटोमॅटिक तुमचा 22 टायमिंग येणार आहे, 21 टाईम येणार आहे, 20 टायमिंग येणार आहे. तुम्ही डोक्यामध्ये हे ठेवूच नका की मला 17मध्येच काढायचं आहे. 17मध्ये काढण्यासाठी 2 ते 3च विद्यार्थी हे पर 500च्या विद्यार्थीमध्ये असतात. या 735पैकी मोठेच झाले विद्यार्थी मित्रांनो 5 ते 6 विद्यार्थी हे तुम्हाला आउट ऑफ रनिंग काढणारे दिसणार आहे. तर उगीच डोक्यामध्ये टेन्शन न घेता बिंदास ग्राउंड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जुळून राहा आणि पॉझिटिव्ह राहा. स्पर्धा ही आपल्या जीवनामध्ये असतेच आणि तुम्हाला ते फेस करावी लागणार आहे. धन्यवाद. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आपण वेळोवेळी तिथे अपडेट सर्वात फास्ट देत असतो.